नमस्कार, आता आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या 1 आणि 2 या आर्टिकलमधील अवघड शब्दांचा अर्थ पाहिला आहे. आता आपण नंबर 3 या आर्टिकलमध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा अर्थ पाहणार आहोत. या अगोदर आपण ज्या 2 आर्टिकलमध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा अर्थ पाहिला आहे, त्याचा व्हिडिओ आपण यूट्यूबवर पण टाकला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर नंबर 3चे आर्टिकल आहे a furry trail. Trail, TRAIL, trail म्हणजे माग किंवा ठसा. Their pets, THEIRPETS, their pets म्हणजे त्यांचे पाळीव प्राणी. So much so that, SOMUCH SOTHAT, so much so that म्हणजे इतके की. Over them, OVERTHEM, over them म्हणजे त्यांच्यावरून. Intensely, INTENSELY, intensely म्हणजे तीव्रपणे किंवा जोरदारपणे. थिक, THICK, thick म्हणजे दाट. वेल्वेटी, VELVETY, velvety म्हणजे मऊ किंवा गुळगुळीत. फर, FUR, fur म्हणजे केस. येथे फर हा शब्द प्राण्यांच्या केसासाठी वापरला आहे. फेंट, FAINT, faint म्हणजे फिकट. फ्रिंज, FRINGE, fringe म्हणजे कडा किंवा किनार. चेस्ट, CHEST, chest म्हणजे छाती. ऑर्डिनरी, ORDINARY, ordinary म्हणजे सामान्य. Beloved, BELOVED, beloved म्हणजे प्रिय किंवा अतिशय आवडता. Disappeared, DISAPPEARED, disappeared म्हणजे गायब झाला किंवा अदृश्य झाला. Convalescing, CONVALESCING, convalescing म्हणजे तब्येत सुधारत असलेला. Abandoned, ABANDONED, abandoned म्हणजे टाकून दिलेला किंवा बेवारस. होप, HOPE, hope म्हणजे आशा. फाइंडिंग, FINDING, finding म्हणजे शोधणे. Returned, RETURNED, returned म्हणजे परत आला. On his own, ONHISOWN, on his own म्हणजे स्वतःहून. No secret, NOSECRET, no secret म्हणजे काही गुपित नाही किंवा उघड आहे. Fervour, FERVOUR, fervour म्हणजे उत्कटता किंवा तीव्र भावना.
Occupy, OCCUPY, occupy म्हणजे व्यापणे किंवा स्थान असणे. Special place, SPECIAL PLACE, special place म्हणजे खास स्थान. Lives, LIVES, lives म्हणजे आयुष्य. Continents, CONTINENTS, continents म्हणजे खंड किंवा महाद्वीप. स्पर्ट, SPURT, spurt म्हणजे झपाट्याने वाढ. Litigation, LITIGATION, litigation म्हणजे कायदेशीर लढाई किंवा खटले. Mediation, MEDIATION, mediation म्हणजे मध्यस्थी. Strays, STRAYS, strays म्हणजे भटके प्राणी. Catch up, CATCHUP, catch up म्हणजे मागे पडलेले भरून काढणे. Always known, ALWAYS KNOWN, always known म्हणजे नेहमीपासून माहीत असलेले. Assets, ASSETS, assets म्हणजे मालमत्ता. Companions, COMPANIONS, companions म्हणजे सोबती किंवा साथीदार. Circumstances, CIRCUMSTANCES, circumstances म्हणजे परिस्थिती. Bone of contention, BONEOFCONTENTION, bone of contention म्हणजे वादाचा विषय. Caught, CAUGHT, caught म्हणजे अडकलेला. Adversaries, ADVERSARIES, adversaries म्हणजे विरोधक किंवा शत्रू. Instance, INSTANCE, instance म्हणजे उदाहरण. Civil suit, CIVILSUIT, civil suit म्हणजे नागरी दावा किंवा case. Chased, CHASED, chased म्हणजे पाठलाग केला. Leading, LEADING, leading म्हणजे घेऊन गेला किंवा परिणामी. Fall, FALL, fall म्हणजे पडणे. Wrist, WRIST, wrist म्हणजे मनगट. Broke up, BROKEUP, broke up म्हणजे नाते तुटले. Bitterness, BITTERNESS, bitterness म्हणजे कटुता किंवा द्वेष. Spilled over, SPILLEDOVER, spilled over म्हणजे पसरली किंवा बाहेर आली. Custody, CUSTODY, custody म्हणजे ताबा. Tussle, TUSSLE, tussle म्हणजे झटापट किंवा संघर्ष. Rottweiler, ROTTWEILER, Rottweiler म्हणजे रॉटवायलर ही एक प्रसिद्ध कुत्र्याची जात आहे.
Trivial, TRIVIAL, trivial म्हणजे क्षुल्लक किंवा फारसा महत्त्वाचा नाही. Absurd, ABSURD, absurd म्हणजे हास्यास्पद किंवा वेडगळ. Disputes, DISPUTES, disputes म्हणजे वाद किंवा संघर्ष. Declarations, DECLARATIONS, declarations म्हणजे जाहीर विधाने. Conveyed, CONVEYED, conveyed म्हणजे पोचवले किंवा दर्शवले. Through, THROUGH, through म्हणजे द्वारे किंवा मधून. Wag of a tail, WAG of A TAIL, wag of a tail म्हणजे शेपूट हलवणे. Flick of a feline ear, FLICK of A FELINE EAR, flick of a feline ear म्हणजे मांजरीच्या कानाचा झटका. Urban, URBAN, urban म्हणजे शहरी. Metropolises, METROPOLISES, metropolises म्हणजे महानगर. Provide, PROVIDE, provide म्हणजे पुरवणे. Unstinting comfort, UNSTINTING COMFORT, unstinting comfort म्हणजे अखंड आधार किंवा भरपूर दिलासा. फ्यू, FEW, few म्हणजे काही. Neighbours, NEIGHBOURS, neighbours म्हणजे शेजारी. Fight, FIGHT, fight म्हणजे भांडणे. पार्ट, PART, part म्हणजे वेगळे होणे. Lingers, LINGERS, lingers म्हणजे टिकून राहते. Creature, CREATURE, creature म्हणजे प्राणी किंवा जीव. Reforms, REFORMS, reforms म्हणजे सुधारणा. Recognised, RECOGNISED, recognised म्हणजे मान्यता दिली. Cases of separation, CASES of SEPARATION, cases of separation म्हणजे विभक्त होण्याचे प्रकार. Factor, FACTOR, factor म्हणजे घटक किंवा विचारात घेणे. Emotional attachment, EMOTIONAL ATTACHMENT, emotional attachment म्हणजे भावनिक जडाव. Determining, DETERMINING, determining म्हणजे ठरवणे. Ownership, OWNERSHIP, ownership म्हणजे मालकी. Navigate, NAVIGATE, navigate म्हणजे मार्ग काढणे किंवा तोंड देणे. Tricky terrain, TRICKYTERRAIN, tricky terrain म्हणजे अवघड परिस्थिती. Reminder, REMINDER, reminder म्हणजे आठवण करून देणारी गोष्ट. Leaves, LEAVES, leaves म्हणजे मागे ठेवतो. या दोन शब्दांचे अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. Determining, DETERMINING, determining आणि tussle, TUSSLE, tussle. धन्यवाद.